वर्षश्राद्ध अर्थात पुण्यस्मरण म्हणजे त्या मातेच्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला थोडासा प्रयत्न आहे. नाहीतर त्या आईचे उपकार एवढे असतात की तिच्या चरणावर मस्तक ठेवून प्राण जरी सोडला तरी ते उपकार कधी फिटणार नाही, असे प्रतिपादन कैलासवासी नंदा कारभारी रहाणे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त ह.भ.प. दीपक महाराज देशमुख यांनी केले. कैलासवासी नंदा कारभारी रहाणे यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम बुधवार 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता संगमनेर तालुक्यातील जाखुरी येथे या ठिकाणी पार पडला. यावेळी जय गगनगिरी सातारा, सयाजी महाराज पाटील सांगली, कदम महाराज सांगली ही संत मंडळी उपस्थित होती. यावेळी साधूंचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष जयश्री थोरात, दिलीप पुंड, संजय महाराज देशमुख, शरदनाना थोरात, भाऊराव रहाणे, नितीन पानसरे, डॉक्टर दिग्विजय शिंदे, निलेश महाराज काळे, बबन गांजवे, सचिन करंजेकर, बालमशेठ सहदे, संजूनाना थोरात, भास्कर बागुल, किसन पानसरे, राजेंद्र देशमुख, अर्जुन झनान, हेमभुज वरपे, पृथ्वीराज थोरात, रवी खिल्लारी, नामदेव सहदे तसेच गावातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन वा चेअरमन, विविध संस्थांचे पदाधिकारी यांसह तालुक्यातील सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी ह.भ.प. दीपक महाराज देशमुख यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
श्री नंदाताई कारभारी रहाणे यांना प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं, वर्षश्राद्धाच्या निमित्तानं श्रद्धांजली समर्पित करताना त्यांच्या पश्चात जो परिवार आहे त्यामध्ये त्यांचे पती आदरणीय कारभारी भिकाजी पाटील रहाणे, काबूशेठ या नावानं ते आपल्या सर्वांना सर्वदूर सुपरिचित आहेत. गावात नातेवाईक परिवाराबरोबरच गगनगिरीजी महाराज भक्त परिवारात त्यांची चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी सेवेची ख्याती आहे. या परिवारातील त्यांचे सासरे भिकाबाबा राणे, नर्मदाबाई भिकाजी राणे त्यांच्या सासूबाई आहेत. त्यांचे चिरंजीव राजेशजी, राहुलजी हे पुण्याला PCMC मध्ये त्या ठिकाणी आहेत. याचबरोबर कन्या रुपालीताई, जावई एकनाथजी शेटे, त्यांचे दुसरे चिरंजीव राकेशजी हे संगमनेरला नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये आहेत आणि विकासराव हे शेती आणि दूध व्यवसाय त्या ठिकाणी डेअरी व्यवसाय सांभाळत आहेत. या परिवारातील त्यांच्या सुनबाई प्रियंकाताई, सोनालीताई, त्यांचे जावई एकनाथजी बनशी थेटे, सुनबाई सुप्रियाताई, राणे परिवार, परिवाराचे सर्वच आपण स्नेही मंडळी. या मातोश्रींच्या बद्दल यथोचित माहिती आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आहे आणि म्हणूनच कोणत्या ना कोणत्या तरी अंगाने या परिवाराशी परिचित असल्यानं आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
शेतीसारख्या कष्टाच्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचा लौकिक या परिवाराने त्या ठिकाणी मिळवला. प्रचंड प्रतिकूल परिस्थितीतून आपल्या प्रपंचाची, कुटुंबाची वाटचाल करताना काबूशेटला यांच्या मातोश्रीनी नंदाताईंनी खूप चांगल्या प्रकारची साथ त्या ठिकाणी दिली. प्रचंड प्रतिकूल काळ त्यांनी अनुभवला. कष्टानं सुबत्तेचे दिवस आलेले त्यांना पाहायला मिळाले. आपली चार मुलं, मुलगी हे सगळे व्यवस्थित सेटल होताना सुखा समाधानाचे, आनंदाचे दिवस आले. आपल्या जुन्या पिढीच्या भाषेत सांगायचं म्हणजे खाण्यापिण्याचे दिवस आले, आनंदानं राहण्याचे दिवस आले, जे कष्टानं पेरलं ते उगवलेलं पाहतानाचे दिवस आले आणि नेमकं दुर्दैवानं ते पाहण्याकरता त्यांना तेवढं मोठं दीर्घायुष्य लाभलं नाही. वयाच्या 50व्या वर्षी त्यांना आपल्या सगळ्यांच्या मधून त्या ठिकाणी जावं लागलं. आपण एवढंच म्हणू शकतो, आणि देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले. माणसाला जन्म कधी कुठे मिळावा याचं स्वातंत्र्य नाहीये, तसं माणसाला मृत्यू कधी यावा याचंही स्वातंत्र्य नाहीये. आणि म्हणून अत्यंत तशा अर्थानं अल्पायुष्य ठरल्या. ही बाब जरी दुःखाची असली तरी काही गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक आहेत की त्यांची मुलं कर्तबगार आहेत, आपल्या आपल्या क्षेत्रात चांगल्या प्रकारचं लौकिक आहे.
सुंदर असं प्रवचन त्यांनी या ठिकाणी केलं. निश्चितच त्याच्यातून आपल्याला घेण्यासारखं आहे. जेवढं घेता येईल तेवढं निश्चित बागुल साहेब घेतलं पाहिजे जीवनामध्ये. आणि संत महात्मे सांगतात ते आपल्या फायद्यासाठीच सांगतात. तशी जाकूर ही पुण्यभूमी आहे. गगनगिरी महाराजांचं संजीवच्या नेतृत्वाखाली गगनगिरी महाराजांची दरवर्षी फार मोठी दिंडी ही तिकडे कोपरीत जात असते. आणि एक मोठं नाव संगमनेरचं शशी नंदाताई एक आदर्श माता होत्या. त्यांनी आदर्श जीवन जगले, आदर्श कुटुंब उभं केलं. आणि त्या कुटुंबातून आज बघितलं आपण राकेश असेल, त्यांचे सर्व भावंड हे सर्वजण आज प्रत्येक क्षेत्रात चांगलं काम या ठिकाणी ते करत आहेत. निश्चितच.
पुण्यस्मरणाच्या निमित्ताने जमलेले ग्रामस्थ, आप्तेष्ट, नातेवाईक, गगनगिरी परिवार, आमच्या परिवारातील काबूशेठ राणे यांच्या पत्नी कैलासवासी नंदाताई ह्या आपल्यातून जाऊन आज जवळजवळ वर्ष होत आलेला आहे. अर्ध्यावर परपंच मोडला. खूप दुःखद घटना आमच्या परिवारामध्ये झाली. सगळा तालुका दोघं फिरून आले आणि घरी आल्यानंतर दोन नवरदेव नवरी त्यांनी ओटी भरून सत्कार केली. गप्पा मारता मारता स्वतः गतप्राण झाला. खूप दुःख आमच्या सगळ्यांना पसरलं. त्या होत्या त्यावेळेस आम्हाला एक आधार होता का काबू शेठ मोकळे त्यांच्या जीवावर फिरायचे. आम्हाला मागं काही पाहायला लागत नव्हतं. आता
नातेवाईक आणि पंचकृषी सर्व ग्रामस्थ, आज नंदाताईंना जाऊन एक वर्ष झालंय. मित्रांनो, त्यांच्या कुटुंबाची एक काळाची अशी परिस्थिती होती, परंतु परिस्थितीवर मात करून हे कुटुंब अतिशय सक्षमपणाने उभं राहिलं. त्याला गगनगिरीची पुण्य म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण काबू शेटनी पूर्ण अभ्यास केला, कोणच्या मागे जावं आणि कसं जावं, आणि म्हणून त्यांनी ते गगनगिरीचे पायी धरले. अतिशय त्यांचं प्रपंच अगदी गुलाबाच्या फुलासारखा फुलला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यामध्ये खरी पुण्याई जर असेल तर आमचे भिका मामा असतील, नर्मदा मामी असेल, आणि म्हणून या सगळ्यांच्या वतीनं, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वतीनं या नंदाताईंना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि थांबतो.
पूर्वी कैलासवासी सौ नंदा कारभारी राहणे यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या पश्चात 4 मुलं आणि एक मुलगी. हे कुटुंब जर म्हटलं तर अगोदरच्या वक्त्यांनी सर्व त्या कुटुंबाबद्दल व्यवस्थित असा परिचय करून दिलेला आहे. खरोखर दृष्ट लागली सुखाला, अवेळी नेले तुझला, प्रेम देता देता आम्हाला अर्ध्यावरती हात सुटला. त्यापेक्षाही भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. या उक्तीप्रमाणे या कुटुंबावर दुःखद आज संकट कोसळलं. या नंदाताईंचा स्वभाव जर म्हटलं, जसं चंदन असतं, त्या माऊलीला माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, सर्व ग्रामस्थ सावळे पठार विविध संस्थांच्या वतीनं, त्याचबरोबर फोटोग्राफर युनियनच्या वतीनं, तसेच सर्वच गगनगिरी सेवकांच्या वतीनं, जाखुरी असेल, शिरापूर असेल, पिंपरण असेल, सर्व सेवकरांच्या वतीनं या माऊलीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
करणारे उपस्थित सर्व नातेवाईक आणि गगनगिरी महाराज भक्त परिवार, आपल्या सगळ्यांमधून आमच्या वाणीतून सांगायचं म्हटलं तर आमची जी अन्नपूर्णा आपल्यातून गेली, एक आई, एक भगिनी, एक पत्नी, आदर्श पत्नी म्हणून ज्या नंदाताईनं नावलौकिक कमावला त्या आपल्यातून गेल्या. मी आपल्या सर्व नातेवाईक, गगनगिरी महाराज भक्त परिवार सर्वांच्या वतीनं आणि आपल्या तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
उपस्थित माता बंधू भगिनी, आज या ठिकाणी आपण सर्वच जण आमच्या वहिनी, कैलासवासी नंदा वहिनी, आमचे काबू यांच्या त्या धर्मपत्नी, त्यांच्या वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात. खऱ्या अर्थानं हे जे घर राहणे घर आणि हा परिवार लहानपणापासून या परिवारामध्ये, या गावामध्ये, या गावातल्या प्रत्येक घरातल्या माणसांशी आलेला संबंध आणि त्या मागच्या पिढीमध्ये भिकाबाळ झाले असतील, बाकीचे सगळे राणे परिवार, पानसरे परिवारातील, देशमुख परिवारातील, ह्या सगळ्यांच्या अंगा खांद्यावर खेळत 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 मोठं झालेलं आम्ही आज या वहिनींना आदरांजली अर्पण करण्याची वेळ येते आणि त्यांनी जे काही कष्ट केले हे नजरेसमोर ठेवून खऱ्या अर्थानं त्या वहिनींच्या त्या कष्टाला, या परिवाराच्या कष्टाला कुठल्याही प्रकारची परिसीमा राहिलेली नव्हती. ह्या गावाचा आणि कष्टाचा हा जो काही भाग त्या मागच्या पिढीने घडवला, त्या कष्टातून या खऱ्या अर्थाने गाव उभं राहिलं, हा परिवार उभा राहिला. आमच्या या वहिनींना आपणा सर्वांच्याच वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, थांबतो.